नमस्कार मित्रांनो, तर आत्ता सध्याचा व्हिडिओचा मुद्दा म्हणजे काय आहे की आपलं चाललं होतं इथं काम. बघितलं का, इथं चाललं होतं लेपाट शिवायचं काम, गोट घालायचं काम चाललं होतं. इकडं अशी लेपाटे दोन चार शिवून ठेवले ती, दोन चार लेपाटे शिवून ठेवले ती. आणि पिल्याला आता जेवण घेतलं, पिल्याने जेवण खाल्लं केलं. आणि विषय काय आहे माहिती आहे का? विषय म्हणजे मला आलता चुलत्याचा फोन. चुलत्याचा फोन आल्यानंतर म्हणलं की केशव दादा कुठे आहेत? म्हणलो नाना, म्हणलं दादा जेऊरला गेलेत. तर कशासाठी गेल्यात आहे? तर दादाचं बँकेत ते बँकेचा 1,500 रुपये महिना असतोय काहीतरी, ती पैसे जमा झाले नाही दादाचं, म्हणून दादा जेऊरला गेल्यात. मग दादाला म्हणलं होतं, दादा पैसे जमा झालं नाही तर आपण उद्या परवा दिवशी बघू. तर दादाला काय कुठल्या गोष्टीचा दम निघाला नाही. नाही दम निघाला तर नका का निघाना. मग दादा हिथनं तुम्हाला सांगतो जेऊरला गेलं. आणि जेऊरला मी फोन केला तर जेऊरला मी सांगितलं बी होतं सकाळी की दादा करमाळ्याला काम होतंय, जेऊरला काम होत नाही, करमाळ्याला जायला लागतंय. मला आधी जाऊन करमाळ्याला बघून द्या काय काय लागतंय काय काय नाही कागद, कारण किती माणूस आहे, म्हातारा माणूस का नाही किंवा काय त्याचा दाखला द्यायला लागतोय. तर दादाला मी असं सांगितलं होतं, दादाला काय दम निघाला नाही. दादा गेलं जेऊरला, जेऊरला गेलं आणि जेऊरला गेल्यानंतर ऐ पिले मागं सर, जेऊरला गेलं आणि काय केलं काय माहीत नाही. मला चुलत्याचा फोन आला की केशव दादा भारत हायस्कूलपाशी जेऊरमध्ये जेऊरपाशी पडलं आणि शिपायाने हाताला धरून आमच्या आत्याच्या घरी नेलं. म्हणजे आत्याच्या म्हणजे आत्या आहे आमची जेऊरमध्ये एक, त्यांच्या घरी नेलं आहे. तर केशव तू न्यायला ये. बरं ठीक आहे म्हणलं, चालतंय म्हणलं, दादाला जाऊ नका म्हणलं, तरी पण दादा गेल्या ते. आता इलाज नाही तुम्हाला सांगतो. आता विषय असा आहे की मी कपडे घातली, आता हा का मायाच्या पोटी तुम्हाला सांगतो गेल्याशिवाय मार्ग नाही आणि जायावी लागतंय. मी कपडे फिपडे घालून टाकाटपैकी सगळं ओके मध्ये झालं. पिलेला पण म्हणलं गाडीवर न्यावं, कोमल गेली कामाला, आई पण गेली कामाला, त्याच्यामुळं म्हणलं आपलं जावं घेऊ आणावं दादाला. आता मस्त मी म्हणलं त्यांना नाही येणार, पण माया बेकार आहे, माया बेकार आहे, त्याच्यामुळे मी निघालो होतो. तेवढ्यात दादा तुम्हाला सांगतो घरी आले ते. कशाने आलं काय माहीत नाही आणि काय केलं ती पण माहीत नाही. बघू आता आपण. पण दादाने थोडं तर ऐकायचं असतं की बाबा थांबा उद्या परवा दिवशी बघतो म्हणलाय, करमाळ्याला जायचं आहे. मी जेऊरला त्या कोतवालाला फोन केला तर म्हणलं दादाची पेन्सिल काय जमा झाली नाही, तुझ्याकडे काय आहे का बाबा त्याचं काय कमी जास्त, पण म्हातारी माणसं येतात का पेन्सिल आली नाही काय नाही म्हणून. तर ती म्हणला केशव माझ्यापाशी काहीच नाही, माझ्याकडे येऊ पण नको, डायरेक्ट करमाळ्याला जा आणि करमाळ्याला चौकशी कर. तर मग करमाळ्याला जाण्यासाठी तुम्हाला सांगतो म्हणलं होतं दादाला, करमाळ्याला जाऊन म्हणलं मी चौकशी करतो उद्या परवा दिवशी. पण दादाला कुठला दम आहे, दादाला विश्वास पण नाही. विश्वास मात्र आहे पण आमचा नाही. आमचा म्हणजे आमच्या घरादाराचा नाही, कोमलचा नाही, आईचा नाही, माझा नाही, कोणाचा नाही, पोरांचा नाही, काय नाही काय नाही. नुसतं खाल्लं म्हणाय खात्यात इथं, पण माया आपली नाही. स्पष्ट सांगतो मी, स्पष्ट, काळ्या दगडावची रेष आहे ही, काळ्या दगडावची रेष आहे. अहो पण आम्हाला बी कळतंय, पण आम्ही काय करतो माहिती आहे का, आम्हाला माहिती मग दादाची कड कुठं जाणार आहे आणि कुठं नाही, त्याच्यामुळं आम्ही कानात काढतो. आणि आम्हाला कसं आपल्याला वेगळं काय शिकवलं नाही वडिलांनी. हां हां बॉल खेळायचा, जा बॉल खेळाय, लागन पडचे. मग दादाचं ऐकायचं काम आहे का नाही मला सांगा तुम्ही. हां इतकं डोकं फिरायजोगं टेम्परेशन जोगं काम करतात का नाही की नावच काढायचं नाही. हां जेवण केलं नव्हतं, न जेवण करता गेल्या तरी चक्कर आली असन, काय झालं असन, पडलं असत्यान, ऐकाय येत नाही, दिसत नाही. इथं स्टँडवर गेलं तरी माणसं मला गावातली सांगतात की केशव दादाला रस्त्याच्याकडे लावून सांगून सांगून नीट झाली माझी, पण दादा काय ऐकत नाही तर नाही तर ऐकत. आता काय करणार मी तर, असं गावात जात्यात इकडून तिकडून येतात, रस्त्यातनं निम्या रस्त्यातनं चालत्यात. बरं कोणी धडक फिडक हाणली, कोणी गाडीने काय केलं, कोणाला कोणाला काय बोलणार आहे. दादाला दिसत पण नाही आणि ऐकाय पण येत नाही, त्यांना काय बोलून उपयोग आहे का? कारण की आपण डोळ्याने बघतोय म्हातारा माणूस रस्त्यावरनं चलतंय नेम्या. हां माणसं सांगते ती मला बी, मग ऐकायचं काम आहे ना. बघू आता दादा येऊन तुम्हाला सांगतो, मी दादाला आणायला निघालो होतो तेवढ्या दादा तुम्हाला सांगतो आलो येऊन बसल्या ते. इकडे या. हा हा का जेवण बी तसंच आहे, बघितलं का? हा का जेवण तसंच आहे. सर पिले चल बाहेर, बाहेर चल. दादाला आता बाहेर बोलावतो, बाहेर बोलवून नेमकं चौकशी करतो काय भानगड केली काय नाही. तुम्हाला खोटं नाही, लाईव्हमध्ये सगळं. पिल्या झोपेतनं उठावलाय म्या, झोपला होता पिल्या, मी तर लेपाट शिवत होतो. झोपेतनं उठवून म्हणलं पिल्याला, म्हणलं घेऊन जावं जेऊरला, घेऊन जावं. इथं मा डोक्याला ताप आहे का नाही निसता. पण दादाचं ऐकायचं काम आहे, विश्वास मात्र काढीचा नाही. असतंय की राव, माणसानं दमतोड धीर धरायला पाहिजे ना.
कुठं लागलं? कुठं लागलं?
नाही लागलं, उताना पण.
कुठं पडला?
येऊरमध्ये.
खाली बसा.
असा बोल.
कसा पडला?
असं.
कस काय?
मोर चालता चालता मोर पाय उचलले मागासहीत.
हा.
मग बस.
तुम्हाला जाऊ नका म्हणलं होतं म्या, करमाळ्याला काम आहे, जीवरला काय काम नाही. तुम्हाला म्हणलं होतं का नव्हतं?
जीवला बी काम होतं बाबा.
काय होतं जीवरला काम?
त्याला कोणती माहितीची कागद घ्यायचं होता ना.
आवत नव्हतं त्याच्याकडे काम काय. मी तुम्हाला सकाळी सांगितलं होतं का नाही, करमाळ्याला काम आहे? त्या इलासला मी फोन केलता, ती म्हणला माझ्याकडे काय सध्या नाही, करमाळ्याला जाऊन चौकशी करायची आहे का?
आणि त्यांनी दिलं की कागद.
कुणी दिला? कुणी?
त्याला त्यांनी.
दिला होय? काय म्हणला?
मिळतंय म्हणलं.
अवघड खेळ आहे गडे. तुम्हाला जाऊ नका म्हणलं होतं, उद्या परवा दिवशी जाऊ, ते तिथं कामच होत नाही, माघारी लावत्या तिथनं.
आता बँक बंद झाली, नाही तर आता मिळालं असतं.
लगेच नसत्यात येत, लगेच नसत्यात येत. कशाने आला मग?
गाडी घाललं दादाने.
कोणी?
कांबळे सर.
होय, कुठं आलत? कुठं कुठं?
सगळं इथं गाडी.
होय, पण जाऊ नको म्हणल्यावर थोडं ऐकायचं असतं, उद्या परवा बघितलं असतं. हा, तुम्ही दमच खात नाही कुठल्या गोष्टीचा.
माझे.
अवघड आहे का नाही मित्रांनो, सांगा.
10 रुपये गेलं गाडीला, 20 रुपये आहेत.
तुम्हाला जाऊ नका म्हणलं होतं, उद्या परवा दिवशी जाऊ आपण, करमाळ्याला चौकशी करायला लागते त्याला, पण तुम्ही दमच नाही घरी जाचा.
अरे पण पैसे लागत नाहीत बाबा.
कशाला पैसे लागतात ते? कोण म्हणतं? तुमच्या पद्धतीनेच करा तुम्ही मग आता, मी तर काय करणार आहे तवा. जावा झोपा. जेवला का? हं? दुसऱ्याला ताप द्यायचा, घेण्या देण्याचा. काय अवघड आहे मित्रांनो, जसं असन तसं गडे. आलेल्या दिवसाला वाट लावायचं आणि चालायचं पुढं. असून द्या मित्रांनो, चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला मित्रांनो, बाय.